हाय गाईज, आम्ही आता चाललेलो आहोत मळगावला. थोडंसं काम आहे म्हणून मळगावला चाललो आहे. दुपारचे आता साडेबारा वाजलेत. मुद्दामच थोडंसं उशिरा निघालो आहे, कारण काय की ट्रॅफिक असतं खूप, म्हणून थोडंसं जरा लेट निघालं की दुपारची थोडंसं ट्रॅफिक कमी मिळतं म्हणून आम्ही चाललो आहे. आणि मळगाववरून येता येता तिथे ना मळगावला मातीची भांडीसुद्धा छान मिळतात. म्हणजे तर गेल्या पाठीमागे दोन वर्षापूर्वी पण मी तिथूनच घेतली होते, पण त्याला तडा गेला आणि ते भांडे खराब झाले. तर आत्ता गेलो तर मग आत्ता येताना काम झाल्यानंतर मी ती मातीची भांडीसुद्धा घेणार आहे. हा इथे एक मातीच्या भांड्यांचा स्टॉल तुम्हाला दिसतोय. असे दोन तीन आम्ही जाताना बघितले होते, तर तिथेच आता बघूया कुठेतरी एका ठिकाणी मी घेणार आहे.
ते छान अशी मातीची भांडी आहेत.
कुठेतरी म्हणजे मागे मी पातेल्याच्या सा आकाराचं असं घेतलेलं होतं आणि ते खूप मोठं झालेलं. मग आता मी थोडंसं जरा छोटं भांडं असं बघते. हे आता आहे पण ते रेट जास्त सांगतायत. तर हे हा दुसरा स्टॉल आहे, इथे भांडी भरपूर आहेत आणि मोठं आहे हे दुकान. पण इथे सुद्धा ना मला हवं आहे तसं काय ते तेवढं नाही आहे म्हणजे. तर आपण अजून दुसरीकडे बघूया. हां, इथे एक आहे, तर यांच्याकडे पण आहेत, छान आहेत भांडी पण मस्त दिसतात. म्हणजे पातेली किंवा अशी आपली जेवणाची भांडी यांच्याकडे थोडीशी जास्त आहेत आणि मूर्ती वगैरे सुद्धा आहेत त्यांच्याकडे. बघूयात आता यांच्याकडे आपल्याला रेट आणि आपल्याला हवं तसं भांडं मिळतं आहे का ते. आणि दुसरं म्हणजे भांडे माझ्याकडे मातीमागे घेतलेली जी तडकली होती, तर भांडे कशी तयार करायची आधी वापरण्यापूर्वी, आणि त्या टिप्स मी तुम्हालासुद्धा सांगेन. तर फायनली मी एक भांडं पसंत केलेलं आहे आणि ते घेते. तर बघूया, त्यांनी टिप्ससुद्धा मला सांगितलेल्या आहेत, तर त्या मी तुम्हाला पुढे सांगतेच आहे की काय काय त्यांनी सांगितलं ते भांडे कसं तयार करायचं त्याबद्दल. आणि आपण एक भांडं घेतलेलं आहे, दोनशे रुपये सांगितले होते, त्यांनी एकशे चाळीस रुपयाला दिलेलं आहे. हे बघा, हे जेवताना पाणी घ्यायचा मगसुद्धा मातीचा आहे आणि खूप भांडी आहे त्यांच्याकडे, मूर्त्यासुद्धा आहेत खरं तर. आणि हे आपलं मी हे मी भांडं घेतलेलं आहे, हंडी टाईप आहे हे भांडं. आणि चला आता आपण रिटर्न चाललेलो आहोत. तर आता घरी पोहोचल्यानंतर त्यांनी ज्या आपल्याला मातीचं भांडी तयार म्हणजे वापरण्यापूर्वी काय काय काळजी घ्यायची ते सांगितलेलं आहे, तर ते मी तुम्हाला सांगेन, कारण मलासुद्धा आता ते भांडे वापरायला तयार करायचंच आहे. तर तुम्हालाही मी त्या त्यांनी जे सांगितल्या कसं तयार करायचं ते तुम्हालाही बघायला मिळेल. आम्ही हे असं हंडी टाईप असं आणलेलं आहे. या अगोदर आणलेलं ते पातेल्यासारखं त्याचा आकार होता आणि आता आणलेलं आहे ते असं आणलेलं आहे आणि छान मिळतात त्यांच्याकडे, खूप भांडी आहेत. असं झाकण आहे. तर अगोदरचं पण भांडं मी वापरलेलं, तर मातीच्या भांड्यामध्ये थोडीशी जेवणाला टेस्ट छान येते म्हणून मी हे पुन्हा एकदा घेतलेलं आहे. कारण काय फिश करी वगैरे ह्याच्यामध्ये करायला मस्त एकदम लागते टेस्ट. टिप त्यांनी काय सांगितलं, सुरुवातीला ज्या वेळेला आपण फोडणी देतो तर त्यावेळेला गॅस कमी करायचा आणि फोडणी देऊन झाल्यानंतर मग तुम्ही गॅस वाढवला तरी मग त्या भांड्याला काही होत नाही. जर काय तुम्ही लगेच गॅसवरती भांडं ठेवलं आणि लगेच जर तुम्ही गॅस वाढवलात तर त्याला क्रॅक्स येतात किंवा त्याला तडा जातो. दुसरी टीप म्हणजे इथे पाणी, त्याच्यामध्ये आता हे असं पूर्णपणे बुडेल असं ठेवायचं आहे. रात्रभर हे असंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आपल्याला ते वापरायला काढायचं. तर मी आता रात्रभर हे असंच पाण्यामध्ये ठेवणार आहे. भांड्यामध्ये पाणी शोषून घेते, आवाज येत असेल बघा तुम्हाला. इकडे बघा साईडला कसं दिसतंय ते पाणी उकळल्यासारखं. तर आता आपण हे असंच ठेवूया सकाळपर्यंत आणि मग सकाळी बघूया. हे भांडं आपण पाण्यातून काढून हे असं गॅसच्या ओट्यावरती मी निथळत ठेवलं आहे पाणी आणि आता सकाळपर्यंत हे पूर्णपणे याच्यातलं पाणी निथळून जाईल आणि हे सुकून जाईल. मग आपलं हे भांडं वापरायला तयार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you.